नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे गणित पाहणार आहोत, जे की मित्रांनो यापूर्वी परीक्षेला विचारले. चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. पहा, पहिलं गणित आहे आपलं, दोन संख्या 6x व 8x असून त्यांचा मसावी 14 व लसावी 168 आहे, तर x बरोबर किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, 6x गुणाकारामध्ये 8x बरोबर 14 गुणाकारामध्ये 168. ठीक आहे. आता काय करायचं मित्रांनो, 6x गुणाकारामध्ये 8x जर केला तर 6 7 42, 6 8 48, 6 8 48 म्हणजे 48 आणि हे x गुणाकारामध्ये x म्हणजे xचा वर्ग. हे झालं मित्रांनो या पहिल्या स्टेपचं या ठिकाणी गुणाकार. त्याच्यानंतर 14 गुणाकारामध्ये 168 आपल्याला अशाच असंच ठेवायचं आहे. 168 काय करायचं आपल्याला जशाच तसे ठेवायचे आहे. मग पहा, या ठिकाणी हे जे काय 48 तुम्हाला दिसत आहे, x गुणाकारामध्ये 48 आहेत, x आणि 48 मध्ये कुठल्याही प्रकारे चिन्ह नाही, याचा अर्थ मित्रांनो या ठिकाणी गुणाकार आहे. मग x या ठिकाणी 48 आहेत, इकडे गेल्याच्या नंतर ते भागाकारामध्ये जातील, म्हणजे 14 गुणाकारामध्ये 168 भागाकारामध्ये 148, सॉरी 48. मग आपण कितीने भाग देऊ शकतो पहा, 12 1 12 24 12 36 12 12 1 2 24 12 36 12 चौक 48, 12 चौक किती 48 प्लस 12 1 12 राहिला 4, परत 12 चौक 48. ठीक आहे. परत हे 4 आहेत तर या 4नं आपण 2 भाग देऊ शकतो, बे 1 बे, बे दोन्ही 4 आणि बे साती 14. परत या 2 14ला भाग देऊ शकतो, बे 1 बे, बे साती 14. 7 गुणाकारामध्ये 7 जर केलं तर ते तर मित्रांनो साती साती 49, किती आलं 49. म्हणजे x वर्ग बरोबर किती आलं मित्रांनो आपलं x वर्ग बरोबर आलं 49. मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ जर घेतलं तर ते किती येणार, 49 कोण्या संख्येचा वर्ग आहे, 7चा वर्ग आहे, म्हणून x बरोबर किती येणार मित्रांनो 7, x बरोबर किती येणार 7, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. परंतु आता या ठिकाणी लक्षात ठेवा, कधी कधी काय करतात एक्सची किंमत काढायला सांगतात, कधी कधी त्या संख्यासुद्धा आपल्याला त्या दोन संख्या कोणत्या हे सांगा असं आपल्याला या ठिकाणी विचारलं सुद्धा जाऊ शकतं. मग आता काय करायचं पहा, पहिली संख्या काढत असताना पहिली संख्या आपली 6x आहे, एक्सची किंमत 7 आहे, म्हणून या ठिकाणी 6 गुणाकारामध्ये 7 करा. 6 7 किती झालं मित्रांनो 42, म्हणजे पहिली संख्या आपली आपली 42 कळालं का? आपलं उत्तर या ठिकाणी 7 आहे, परंतु कधी कधी परीक्षेमध्ये काय विचारतात त्या दोन संख्या कोणत्या असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. मग त्या कशा काढायच्या हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. दुसरी संख्या आपली 8, आणि या ठिकाणी हे एक्स, एक्सची किंमत आली 7, म्हणून गुणाकारामध्ये 7 करा. मग 7 8 किती 56, 7 8 56. म्हणजे त्या दोन संख्या कोणत्या आहेत? 42 आणि 56 ह्या तो त्या दोन संख्या आहेत. म्हणजे दोन संख्या 6x व 8x असून त्यांचा मसावी 14 व लसावी 168 आहे. तर एक्सची किंमत किती? तर एक्सची किंमत आहे मित्रांनो 7. आणि त्या दोन संख्या कोणत्या? तर त्या दोन संख्या आहेत मित्रांनो 42 आणि 56. म्हणजे तुम्हाला पुढच्या स्टेपवर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आशा करतो हे गणित तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. पुढचं गणित पहा मित्रांनो, संपूर्ण गणित हे अतिशय महत्त्वाचे आहे. हे गणित पहा मित्रांनो, तुम्हाला बॉडमास पद्धतीनुसार हे सोडवावं लागणार आहे. अतिशय महत्त्वाचे हे सुद्धा गणित आहे. पहा हे गणित सोडवायचं कसं, 4 भागाकारामध्ये 2 प्लस 26 मायनस 28. आता सर्वप्रथम पहा बॉडमास पद्धतीनुसार सर्वप्रथम तुम्हाला काय कंस सोडवावा लागत असतो. पहिली स्टेप कंसाची असती. कंस जर नसेल तर मग तुम्हाला काय करायचं, भागाकार सोडवायचा. भागाकार जर नसेल तर गुणाकार, गुणाकार नसेल तर बेरीज, बेरीज नसेल तर मित्रांनो तुम्हाला वजाबाकी. म्हणजे आता या गणितामध्ये तुम्हाला कंस दिलेला आहे का कंस दिलेला नाही, म्हणून या ठिकाणी कंस आपल्याला सोडवायची आवश्यकता नाही. भागाकार तुम्हाला दिसतो का, भागाकाराचं चिन्ह दिसतं, मग सर्वप्रथम भागाकार करून घ्या. मग या दोघांचा जर भागाकार जर केला तर बेदोनी 4 म्हणजे 2चा भागाकार गेला. त्याच्यानंतर पहा मित्रांनो गुणाकार नाही आणि आता प्लस आणि मायनस करायचे. मग आता हे 2 या ठिकाणी या दोघांचं जर आपण प्रक्रिया केली, 2 जर आपण 4ला भाग जर दिला तर 2चा गेला. मग 26 आणि 2 जर केले तर ते किती होतात मित्रांनो 28, 28 आणि पुढचे मायनस जशाच तसे ठेवा आणि हे परत हे 28, म्हणजेच 28मधून 28 गेले, 28मधून 28 गेले, आपलं उत्तर काय असणार मित्रांनो 0. आणि 0 किती ऑप्शनमध्ये दिलेले 5, 0 आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4मध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो आपल्याला काय दिलेलं आहे. पुढचा थोडंसं झूम करतो, तुम्हाला थोडंसं व्यवस्थित दिसेल. ठीक आहे. आता पहा एक टाकी एका नळाने 10 तासात भरते तर ती टाकी 5 तासात किती टक्के भरेल. आता पहा एक टाकी, ही एक टाकी, ही एक टाकी मित्रांनो या ठिकाणी 10 तासामध्ये भरते, 10 तासामध्ये भरते, परंतु या ठिकाणी काय म्हणले पहा, तर ती टाकी 5 तासामध्ये किती टक्के भरेल, 5 तासामध्ये किती टक्के भरेल, म्हणजे याचा अर्थ या 10 पैकी 5 भाग भरला, पहा 10 पैकी 5 भाग भरला, 10 पैकी 5 भाग भरला म्हणजे रिकामा सुद्धा किती असणार, एकूण 10 आहे त्यापैकी 5 भरला म्हणजे रिकामा सुद्धा किती असणार 5/10 हा या ठिकाणी रिकामे असणार.
पापा मेरे को देख लिया. पापा मेरे को क्या दिख
मग आपल्याला काय म्हणलं किती टक्के रिकामा आहे, किती टक्के रिकामा आहे म्हणजेच याला काय करायचं आपल्याला 100 गुणून घ्यायचं आहे. 100 गुणल्याच्या नंतर 10 1 10, 10 10 100 आणि 5 गुणाकारामध्ये जर 10 केलं तर ते येतं मित्रांनो 50, म्हणजे याचा अर्थ त्या टाकीचा 50% भाग भरला आणि 50% भाग अजूनसुद्धा कसा रिकामा आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणून मित्रांनो तर पहा मित्रांनो अशा स्वरूपामध्ये हे गणित आपल्याला सोडवायचं होतं. पुढचं गणित आता आपण या ठिकाणी पाहूयात, 4 नंबरचं गणित. 4 नंबरचं गणित सुद्धा आपल्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचे आहे. पहा थोडंसं झूम करतो या ठिकाणी, अजून थोडंसं. ठीक आहे, याच्यावर आता आपल्याला झूम करता येणार नाही मित्रांनो, पूर्णपणे स्क्रीन या ठिकाणी झाकून गेलेली. तर पहा गणित काय म्हणते आपल्याला, एक काम अनुक्रमे ए 40 दिवसामध्ये करतो, ब तेच काम 50 दिवसामध्ये करतो, क तेच काम 60 दिवसामध्ये करतो. स्वतंत्रपणे करतात तर अ ने 8 दिवस काम केले व तो सोडून गेल्यावर राहिलेल्या कामातले अर्धे काम ब ने संपवले, तोही सोडून गेला. त्यानंतर उरलेले काम कला पूर्ण करण्यासाठी सांगितले तर क ते काम किती दिवसात पूर्ण करेल, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. पहा हे गणित सोडवायचं कसं. सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो, पहा या ठिकाणी अ हा एक काम किती दिवसामध्ये करतो, 40 दिवसामध्ये करतो. ब हा एक काम किती दिवसामध्ये करतो, 50 दिवसामध्ये करतो. आणि सी म्हणजेच क एक काम किती दिवसामध्ये करतो, 60 दिवसामध्ये करतो. किती, 60 दिवसामध्ये करतो. मग आता काय म्हणलं, अ ने 8 दिवस काम केले म्हणजे अ एक काम 40 पैकी 8 करतो, याचा अर्थ 32/40 एवढं काम त्याचं शिल्लक असणार आहे. मग काय म्हणते पहा, आता एवढं काम केलं त्याच्यानंतर काय म्हणते आता, एने 8 दिवस काम केले व सोडून गेल्यावर राहिलेल्या कामातले अर्धे काम, अर्धे काम कोण केलं, अर्धे काम केले या ठिकाणी ब ने केलं, अर्धे काम केले याचा अर्थ 16 एवढं काम कोण केलं, हे ब न केलेलं आहे. ठीक आहे, व तोही सोडून गेल्यावर राहिलेल्या उरलेले काम, आता किती काम उरलं पहा, 48 पैकी एवढं काम केल्याच्यानंतर 16 एवढं काम उरलं. त्याच्यानंतर ते काम कोणी पूर्ण कल पूर्ण करण्यासाठी सांगितलं. क हे काम किती दिवसामध्ये करते, 60 दिवसामध्ये करतो. मग पहा 12 1 12 24 12 36 12 चौक 48 आणि 12 पंचे 60. ठीक आहे, मग 4 1 4, 4 चौक 16 आणि 5 चौक 20, 5 चौक 20. याचा अर्थ क ते काम किती दिवसामध्ये करणार, 20 दिवसामध्ये करणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये हे गणित तुम्हाला सोडवायचं आहे. पुढचं गणित आता आपण या ठिकाणी पाहूयात. 5 नंबरचं गणित पहा, थोडंसं झूम करूया. पहा, एका गावची लोकसंख्या 12,000 आहे, दरवर्षी त्यात 10% वाढ होते, तर 3 वर्षानंतर त्या गावची लोकसंख्या किती असेल? 3 वर्षाच्या नंतर त्या गावची लोकसंख्या आपल्याला या ठिकाणी सांगायची. पहा हे गणित सोडवायचं कसं. एका गावची लोकसंख्या किती आहे मित्रांनो, 12,000 आहे, म्हणून या ठिकाणी आपण 12,000 लिहून घेऊयात. 12,000 आहे. आता दरवर्षी त्यामध्ये काय होतं मित्रांनो, 10% वाढ होते. 10% वाढ होते म्हणजे 110. ही वाढ किती वर्ष होते म्हणजे 3 वर्ष होते, म्हणून आपल्याला सलग 3 वर्ष लिहायचं. पहिल्या वर्षी 110% वाढ झाली, दुसऱ्या वर्षी सुद्धा 110% वाढ झाली आणि तिसऱ्या वर्षी सुद्धा 110% वाढ झाली.
ठीक आहे. आता काय करा, वरचा एक शून्य कॅन्सल होईल, छेदातलं एक शून्य प्रत्येकाचे या ठिकाणी कॅन्सल करूयात. ठीक आहे. आता कॅन्सल झाल्याच्या नंतर आता छेदामध्ये किती राहिले मित्रांनो? 1 2 3 0, वरी सुद्धा 3 0 राहिले, म्हणजे 1 2 3. मग या ठिकाणी सुद्धा 1 2 3 0 कॅन्सल झाले. आता या ठिकाणी 1 1 राहिलं म्हणजे याचा गुणाकार केला म्हणजे एकच उत्तर येणार, म्हणजे त्याचा भागाकार जरी दिला त्याचा काही प्रॉब्लेम होणार नाही. मग आपलं किती राहिलं मित्रांनो? 120. 120 गुणाकारामध्ये 11 गुणाकारामध्ये जर 11 केलं तर येते 121. 11 गुणाकारामध्ये 11 केलं तर किती येते मित्रांनो? 121 आणि गुणाकारामध्ये 11. ठीक आहे. मग आता काय करायचं मित्रांनो, याचा सर्वांचा गुणाकार करायचा. सर्वांचा गुणाकार किती येतो हे आपल्याला या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. मग पहा, 11 1 11, 11 शिल 1 हातचा आला 1, परत 11 दोन्ही 22, 22 आणि 1 23, 23 शिला 3 हातचा आला मित्रांनो 2, परत 11 1 11, 11 2 13, 1331 आला. मग याला काय करायचं आता 120 गुणून घ्यायचं. 120 आपल्याला या ठिकाणी गुणून घ्यायचं. 120 गुणून घ्यायचं म्हणजे 0 आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. 0 दिल्याच्या नंतर 12 1 12, 12 शिला 2 हातचा आला 1. ठीक आहे. परत 12 1 12 24, 12 3 36, 36 आणि 1 37, 37 शिला 7, हातचे आले मित्रांनो 3. परत 12 1 24, 12 3 36, 36 37 38 39, 39 शिला 9, हातचे आले मित्रांनो 3. ठीक आहे. परत 12 1 12, 12 3 किती होते मित्रांनो? 12 3 15, 12 3 किती झाले? 15. म्हणजेच 3 वर्षाच्या नंतर ती लोकसंख्या 15,972 एवढी होणार. किती? 15,972. ऑप्शन क्रमांक मित्रांनो 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा मित्रांनो, या ठिकाणी हे 12,000 आहे, आपण एक शून्य या ठिकाणी एक्स्ट्रा दिला होता म्हणून या ठिकाणी पहा एक शून्य आपला एक्स्ट्रा आलेला आहे, हे लक्षात ठेवा. थोडंसं आपण या ठिकाणी एक शून्य एक्स्ट्रा दिलेले आहे. ठीक आहे. म्हणजेच 15,972 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता या ठिकाणी पहा या ठिकाणी किती 12,000 आहे आणि 1,20,000 आपण लिहिले, ते एक शून्य पहा वाढल्यामुळं या ठिकाणी हे आपल्या या ठिकाणी एक शून्य एक्स्ट्रा झालेलं आहे, हे लक्षात ठेवायचे त्या ठिकाणी. कारण की आपण कन्सिडर काय केलं, 12,000 लोकसंख्या आहे, परंतु आपण 1,20,000 या ठिकाणी लिहिलेले, त्यामुळे या ठिकाणी हे थोडंसं एक शून्य एक्स्ट्रा झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी हा शून्य कन्सिडर धरू नका. ठीक आहे. तर अशा स्वरूपामध्ये हे गणित आपल्याला सॉल्व्ह करायचं होतं. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय.